एक थेंब वीर्य किती महत्त्वाचं आहे ह्याचं स्पष्टीकरण भगवान श्रीकृष्ण अध्याय नंबर पंचवीस ओवी नंबर अठ्ठ्याऐंशीमध्ये सांगत आहेत. देव म्हणतात, वीर्य म्हणजे केवळ बलाढ्यता अतिप्रबळ, दाखवणे शारीर बळ, या नाव शीळ वीर्याचे. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की वीर्य म्हणजे अत्यंत प्रबळ असे बलशाली सामर्थ्य. या वीर्याचं महत्त्व आपण समजून घेऊया, ज्याच्याने आपल्याला शक्तिशाली सामर्थ्यवान बनता येतं असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून वीर्य कसं बनतं हे आपल्याला समजलं पाहिजे. तर आपल्या शरीरामध्ये अन्न खाल्ल्यानंतर अन्नाचं रस बनतं, रसाचं रक्त बनतं, रक्ताचं मांस बनतं, मांसाचं मेद म्हणजे चरबी बनते, मेदापासून अस्थि बनतात आणि अस्थिनंतर मज्जा बनते आणि मज्जाच्या नंतर शेवटी जे तयार होतं त्याला म्हणतात वीर्य. म्हणजे संपूर्ण शरीरामध्ये अन्नाचे वीर्यात रूपांतर होण्यासाठी जवळपास तीस ते पस्तीस दिवस लागतात आणि जवळपास शंभर किलो अन्न खाल्ल्यानंतर एक ग्रॅम वीर्य आपल्या शरीरामध्ये तयार होतं. इतकं महत्त्व या वीर्याला आहे, कारण अमृतासारखं ते आहे, कारण ह्याच्यापासूनच जीवनाची उत्पत्ती होत असते. हे वीर्य म्हणजेच ज जीवन आहे आणि वीर्याचा नाश म्हणजे मृत्यू आहे. वीर्याचं जतन केल्याने किंवा वीर्य हृदयात साठवल्याने आपल्या शरीरातली शक्ती वाढते, तेज वाढतं, आत्मशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि शरीरसुद्धा निरोगी होतं आणि दीर्घायुषीसुद्धा होतं. हे वीर्य म्हणजे फक्त जन्म देण्यासाठी नसतं, तर ते आपलं ओज आहे, आपलं तेज आहे, आपली स्मरणशक्ती आहे, आपली तीक्ष्ण बुद्धी आहे आणि आत्मबळ देखील आहे. म्हणून क्षणिक आनंदासाठी तरुणाईने अमृतासारखे अनमोल असे वीर्य नष्ट करू नये, ज्याच्याने आपल्या शरीराचं तेज नष्ट होतं, आपली विचारशक्ती नष्ट होते. म्हणून वीर्य जतन जो करतो त्याचं चित्त स्थिर राहतं आणि ज्याचं चित्त स्थिर असतं त्याचं जीवन दिव्य असतं, कारण दिव्य विचारांनी त्याची बुद्धी काम करत असते आणि अत्यंत महान कार्य त्या व्यक्तीच्या हातून होत असतात. इतिहासाला साक्षी आहे. स्वामी विवेकानंद असतील, रामकृष्ण परमहंस असतील, जगद्गुरू जनार्दन स्वामी असतील, विद्यमान स्वामी शांतिगिरीजी महाराज असतील, सर्वांनी ब्रह्मचर्याचा उपदेश सर्वांना केलेला आहे. म्हणून लग्न होईपर्यंत तरुणाईने जय हनुमान म्हणजेच ब्रह्मचर्याचं कठोर पालन करावं, हीच शिकवण या ओवीतून भगवान श्रीकृष्णसुद्धा देत आहेत. मग उज्ज्वल भविष्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करा.